राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना फक्त तुम्हाला कमरेचे व्यायाम देणार आहे. तुमचं कंबर खूप सुटत चाललं आहे, एकदम बाहेर लटकायला लागलं आहे. साडी घातल्यावर साडीच्या अगोदर कंबर बाहेर निघालाय, जीन्स घातली तर कमरेत जीन्सच बसत नाही आहे. इतकं ओव्हरवेट कंबर झालं आहे तुमचं. आणि ते कंबर तुम्हाला आता करायचं आहे चोवीस ते अठ्ठावीसपर्यंत आणायचं आहे. तर मग कसं आणायचं, त्याला व्यायाम पण त्याच पद्धतीचे मी घेऊन आलेले, जे तुमचं कंबर तुम्हाला कमी करून एकदम तुमचं वेस्ट स्लिम स्लिम वेस्ट व्हायचं आहे. तर आजचे व्यायाम तुम्ही नक्की करा मित्रांनो, तुम्हाला खूप म्हणजे खूप लवकर रिझल्ट देणारे व्यायाम आहे. व्यायाम पण सोपे, जे आपले घरगुती व्यायाम, तुम्हाला जिम नाही जॉईन करायचं, आपले घरगुती फक्त माझा व्हिडिओ ऑन करून समोर ठेवायचा आणि तुम्ही हे व्यायाम करायचे. बघा तुम्हाला रिझल्ट देणारे व्यायाम, ते पण फ्रीमध्ये, पैसे खर्च नाही करायचे, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर टाईम बिलकुल वेस्ट नाही करूया, जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, गॅप घेतला पायांमध्ये, फक्त गॅप जास्त घ्यायचा आहे, थोडा नाही घ्यायचा आहे, थोडा जास्त गॅप घ्यायचा आहे. आणि गॅप घेऊन काय करायचं काय, आता तुमच्याकडे डंबल असतीलच, नसेल तर काही हरकत नाही, पाण्याची बॉटल आहेच आहे, फक्त घेताना पाण्याने भरून घ्या बस फक्त. आणि पाय ना ह्या पद्धतीने ठेवायचे, कसे <clears throat> जे असे आतमध्ये नाही, तुमचे बोटं आहे ना पायाचे ते मध्ये नाही घ्यायचे, बा बाहेरच्या साईडला घ्यायचे. आणि काय करायचं आहे, एकाच साईडला फक्त पूर्णपणे जाऊन तुम्हाला तुमच्या पायाच्या बोटांपर्यंत टेकवायचं आहे, परत वरती यायचं आहे, तोच परत दुसऱ्या बाजूला. हे बघा, फक्त असं पुढं नाही वाकायचं आहे, तुमचा पाठीचा मन हे दोन्ही जे तुमचे खांदे आहे ना हे मागे जाऊ द्या, छाती तुमची पुढे निघाली पाहिजे या पद्धतीनं, म्हणजे ताण कमरेवरती येणार आहे. हे बघा या पद्धतीने. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या या पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. गॅप जास्त घेतल्यानं काय होतं, ताण जास्त पडतो, त्याच्यासाठी गॅप घेणं जरुरी आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, हातांना लॉक करायचं आहे समोर, किंवा त्याच्यामध्ये तुम्ही डंबल ती बॉटल जरी घेतली ना तरी चालेल, कारण त्यानं काय होणार आहे, वजन पडणार आहे, वजनामुळे ताण पडणार आहे. जर नसेल तर काय हरकत नाही. एक हात आहे आणि एक तुम्ही हात समोर लॉक करून ठेवले, पाय फक्त फिरून घेऊन यायचा आहे, परत गॅप घ्यायचा आहे पायामध्ये. हे बघा, पूर्ण पुढे आणा पाय, ताण इथं आला पाहिजे, ट्विस्ट तिकडे झालं पाहिजे पूर्णपणे. हे बघा, या पूर्णपणे जितकं ट्विस्ट करता येईल तुम्हाला, जितकं पाय पुढून परत मागून पुढं आणता येईल तितकं आणायचं आहे. तुम्ही करून बघा, खूप मोठा पीळ पडतो तुमच्या कमरेला, खूप मोठा ट्विस्ट येतो तुमच्या कमरेला. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. उजवा पाय स्थिर ठेवायचा आहे, डावा पायाला ट्विस्ट करायचा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
यातच आता परत तिसरा व्यायाम देते. <clears throat> तिसऱ्या व्यायामामध्ये <clears throat> हे बघा, हातांना सरळ वरती घेऊन जायचं आहे. वरती घेऊन आले का हात परत या पद्धतीनं, हे बघा, या पद्धतीनं एक, दोन, तीन, चार, <clears throat> पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या तरी तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट देणारा व्यायाम आहे. डायरेक्ट तुमच्या कमरेचा फॅट, जे तुमचं कंबर तुम्हाला चोवीस, अठ्ठावीस, सत्तावीसवर आणायचं आहे तर हा व्यायाम तुम्हाला डेफिनेटली घेऊन येतील. आणि व्यायाम पण सोपे मित्रांनो, अवघड नाही आहे. तुम्ही सकाळी उठल्या उठल्या करा बघा, तरी रिझल्ट तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे. फक्त चॅनलला सबस्क्राईब करत राहा, म्हणजे डेलीचा अप अपलोड करते व्हिडिओ तर तुमच्यापर्यंत लगेच पोहोचत राहील. आणि सगळेचे सगळे व्हिडिओ घरातले घरात आहे, पैसे खर्च करून बाहेर जायची काहीच गरज नाही. फक्त एक डेली रुटीन ठेवा. सकाळी उठल्या उठल्या कोणताही व्यायाम रिझल्ट शंभर टक्के देतो. उठल्या उठल्या करा बघा, नक्की रिझल्ट भेटेल. फक्त थोडंसं डाएटवरती लक्ष देत चला, थोडं जास्त नाही, एकदम स्ट्रिक्टली नका करू, पण थोडंसं का होईना नक्की करा, रिझल्ट शंभर टक्के भेटणार मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला आहे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा, एक मोटिवेशन भेटतं. व्हिडिओला लाईक तर नक्कीच करून द्या. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.